जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. liveMaharashtra One News.
डॉक्टर अविनाश सकुंडे यांची आंतरराष्ट्रीय आणि ईव्ही आणि एआय चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या आंतरराष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. पुणे येथील डॉक्टर अविनाश सकुंडे यांची आंतरराष्ट्रीय ईव्ही आणि एआय चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या आंतरराष्ट्रीय अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली. हा सन्मान जपानची राजधानी टोकियो येथे एका विशेष समारंभामध्ये जपानचे पंतप्रधान यांचे सल्लागार तथा माजी मंत्री कझियुकी हमाडा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर अविनाश सकुंडे सर हे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना, पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. तसेच विविध संस्था, विविध संघटना यांच्यामध्ये सुद्धा त्यांचा मोलाचा सहभाग आहे. त्यांची ही नियुक्ती जागतिक स्तरावरील एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी नुकताच फ्रान्समध्ये पार पडलेल्या एआय समिटमध्ये भाग घेतला होता. यामध्ये त्यांनी प्रामुख्याने फ्रान्स आणि भारताच्या एआय आणि डिजिटल इनोव्हेशन सहयोगाबाबत नुकतेच निरनिराळ्या बाबीच्या सहयोगावर ठराव केले गेले होते. या ठरावाच्या करारावर माननीय नरेंद्र मोदीजींनी मान्यतेच्या करारावर सह्या केल्या होत्या. पंतप्रधान मोदीजींनी या फ्रान्स भेटीत एआय, सायबर क्राईम सुरक्षा, डिजिटल गव्हर्नन्स याबाबत भारताला सशक्त बनवण्याच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचे पाऊल मानले जाते. विविध क्षेत्रात डॉक्टर अविनाश सकुंडे यांचे नेतृत्व कौशल्य तसेच दूरदृष्टी व इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स फेडरेशनच्या माध्यमातून अनेक उद्योजकांना केलेल्या मदतीचे तसेच मार्गदर्शनाचे आंतरराष्ट्रीय आढावा घेत एआय तसेच ईव्ही चेंबर्स ऑफ कॉमर्स या संस्थेचा प्रचार आणि प्रसार भारताकरता एका नवीन उंचीवरती नेऊन ठेवतील यात शंका नाही. नवीन अध्यक्षकांना जपान पंतप्रधानांचे सल्लागार तथा माजी मंत्री कझियुकी हमाडा यांनी शुभेच्छा दिल्या. त्यानिमित्ताने अनेक उद्योजकांना नवनवीन उद्योग उद्योजक कालच्या संधी निर्माण होणार आहेत. तसेच मित्रमंडळी तसेच नातेवाईक व इतर सामाजिक क्षेत्रातून डॉक्टर अविनाश सकुंडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी राजू पाळेकर.